जीवनाच्या अथांग समुद्रावरून जेव्हा आत्मा नाविकासारखा भ्रमण करत असतो तेव्हा त्याला सुरक्षित किनाऱ्याकडे नेणारी दिशा कोणती? ती म्हणजे मातेचे असीम करुणामय हृदय. भक्तीच्या गूढ वाटेवरून प्रवास करणारा साधक जेव्हा नवदुर्गेच्या उपासनेत रमतो तेव्हा पाचव्या दिवशी प्रकटणारे रूप म्हणजेच देवी Skandamata. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे स्वागत आहे. मागील भागात आपण नवरात्रीच्या चौथ्या दिवसानिमित्त देवीचे चौथे रूप म्हणजेच देवी कुष्मांडाविषयी माहिती जाणून घेतली. आज आपण नवरात्रीच्या पाचव्या दिवसानिमित्त देवीच्या पाचव्या अवताराची म्हणजेच देवी स्कंदमातेविषयी माहिती जाणून घेणार आहोत. Skandamata ही नवदुर्गांपैकी पाचव्या स्वरूपास मानली जाते. स्कंद हा युद्ध देवतेचा भगवान कार्तिकेयाचा पर्यायवाची नामनिर्देश असून माता म्हणजे जननी. त्याप्रमाणे Skandamata ह्या कार्तिकेय जननी म्हणून प्रसिद्ध आहेत. नवदुर्गेच्या उपासनेत पंचमदिनी म्हणजेच नवरात्रोत्सवाच्या पाचव्या दिवशी स्कंदमातेची आराधना शास्त्रसंमत रीतीने केली जाते. Skandamata या चतुर्भुजा, त्रिनेत्रा व सिंहवाहिनी आहेत. त्यांच्या एका करकमलात भयप्रदूर करणारी अभयमुद्रा विराजमान असून त्या दुसऱ्या करकमलात आपल्या पुत्र स्कंदाचे बालरूप साभक्त भावे कंठाशी धरून असतात. उर्वरित दोन अधस्थित करकमले सर्वसामान्यतः पंकज पुष्पांनी अलंकृत असतात. स्कंदमातेच्या उत्पत्तीचे मूळ पार्वती मातेच्या मातृत्व कथेत दडलेले आहे. देवतांचा दुष्ट तारकासुराने प्रचंड छळ केला असता केवळ महादेव पुत्रच त्यांचा संहार करील अशी देवांना जाणीव झाली. त्यावेळी पार्वती आणि शंकर यांचा दिव्य संयोग होऊन कार्तिकेय अर्थात स्कंदाचा जन्म झाला. या अद्वितीय पुत्राची जननी म्हणून पार्वती माता ही Skandamata या रूपात प्रकट झाली आणि आपल्या अलौकिक ममतेने, ज्ञानाने व शौर्याने युद्धदेवतेचे पालनपोषण केले. या मातृरूपामध्ये आपल्या कंठावर कुमार स्कंदास कोमलतेने विराजमान करून ठेवतात आणि त्याचवेळी सिंहवाहिनी रूप धारण करतात. हेच प्रतीक आहे की मातृत्व म्हणजे दुर्बलता नव्हे, तर संपूर्ण सृष्टीचे रक्षण करणारी, पोषण करणारी आणि सामर्थ्यशाली करणारी सर्वोच्च शक्ती होय. Skandamata विशुद्धी चक्राचे म्हणजेच कंठचक्राचे अधिष्ठान करतात. हे चक्र सत्य, ज्ञान, संवाद व विवेक यांचे प्रतीक मानले जाते. अशा रीतीने देवी Skandamata ही मातृत्व, शौर्य, करुणा व सत्य यांचे अद्वितीय दैवी संमिलन आहे. नियमपूर्वक अग्निदेवी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भक्तजनांस मोक्ष तसंच सकल मनोकामनांची पूर्ती प्रदायिनी अशी मानली जाणारी Skandamata ही सूर्यतेजाच्या तुल्य दिव्य कांतिधारिणी आहे. स्कंदमातेच्या भक्तीने हृदय पावन, शुद्ध व दिव्य कांतिमय होते. तिची उपासना स्वयमेव तिच्या पुत्र स्कंद यांच्या उपासनेचे रूप धारण करते व त्यामुळे साधकास माता व पुत्र या दोघांचेही अनुग्रह सहज लाभतात.
मातेची उपासना करण्यासाठी आपण रोजप्रमाणे सकाळी लवकर उठून स्नान करावे व पूजास्थान गंगाजलाने शुद्ध करून घ्यावे. त्यानंतर लाकडी चौकीवर पिवळे वस्त्र अंथरून मातेची मूर्ती अथवा चित्र विराजमान करावे. पिवळ्या पुष्पांनी मातेस अलंकृत करावे. पूजेत फळे, पुष्पे, मिठाई, लवंग, धूप, दीप व केळी अर्पण करावीत. त्यानंतर कापूर आणि तुपाच्या दिव्याने आरती करावी. पूजनानंतर क्षमा याचना करून दुर्गा सप्तशती व दुर्गा चालिसाचे पठण करावे. अशा भक्तिभावपूर्ण आराधनेने माता आपले कल्याण करतील व सर्व मनोकामना पूर्ण करतील. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. पुढील भागात आपण देवीचे सहावे रूप म्हणजेच देवी कात्यायनीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.